नमस्कार.
नमस्कार
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अनिल निवृत्ती माने खोमनाळ तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर
हं. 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 ओके. अ, आता जी आपली गाय आहे, हे साधारण किती वयाची गाय आहे?
हं. काय आपण विकत घेतले त्यावेळी मग काय विकत घेतलेले
विकत घेतली. ओके. तर अ, किती वेताची गाय आहे?
तरी पण पाच वेताची असेल काय हं.
5 वेताची. तर अ, तुम्ही मिल्क चार्जर चाराय चालू केलं तुमच्या गोट्याला.
हां
साधारण किती गाय आहेत तुमच्या?
दोन गाय आणि दोन पाडे आहेत आणि एक म्हैस पाच आहे हां
दोन पाच पाच जनावर आहेत. तर मिल्क चार्जरकडं कसं काय वळाला किंवा तुम्हाला कशी माहिती लागली वगैरे?
हे तर नाव आपण साहेब नानांनी माहिती दिली काय ना आपल्याला हां हां माहिती दिली.
ओके. म्हणजे साहेबराव शिंदे साहेबांनी माहिती दिली. म्हणजे काय झालं होतं त्याच्यामुळे तुम्ही अ, तुम
ही गाय ना आजार असल्यामुळे ती उठत नव्हती ये- वेली
घरच्या घरच्यांनी
हं.
घरी पाडी असल्यामुळं वेली
सांगितलं आम्हाला.
हं.
ते घरच्या त्यांचं संबंध जास्त बचत गट असल्यामुळे त्यांनी जास्त हे केल्यामुळे संबंध जास्त आल्यामुळं त्यांनी जाऊन विचारलं आणि येऊन घरी मग ती मला सांगितल्यावर मी आपण माझ माझ सुरू करू म्हणलं काय ना
हं. हं. म्हणजे अ, तुमची गाय आजारी होती.
हां उठत नव्हतं.
म्हणजे ती उठतच नव्हती. म्हणजे काय परिस्थिती काय झाली होती?
उठत नाही अं, वे- वेली अं, मी आ- पहिल्या आपण शेती अं, मी घेतल्यापासून जरा हे हे दुर्लक्ष कमी झालं जरा आमच्यावर
ब- काय ते त्याला काय हे
हं, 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 हं.
त्यामुळे जरा हे लक्षच कमी झालं काय ना पूर्ण
ओके. मग तुम्ही उपचार वगैरे काय?
नाही डॉक्टर एकदा बोलवलं ती काय अं, एकदा कॅल्शियम चढवली परत मग इंजेक्शन दिले आणि परत काय ना मग हे आपण सांगितल्यामुळे मग इथनं हेच चालू केलं काय ना मी
हं. काय बाबा डॉक्टरचा काय अनुभव होता किंवा डॉक्टरनी काय सांगितलं होतं?
हे ना कॅल्शियम कमी झाले म्हणून सांगलं होतं काय ना
मग कॅल्शियम वगैरे दिले उठली होती का?
किती गुळ आपदा होत होती.
तेवढीच उठत मी अपदा होत होत ना उठताना अपदा होत होते
गुळ मस्त किलोभर सांगितलं होतं. किलोभर गुळ आम्ही चारला याला.
बर.
अपदा होत होते उठताना मग तेवढं मग मग तेवढं सा तेवढं केलं मग हे मग गेलं मग आपण चालू केलं मिल्क चार्जर करा
हां. कॅल्शियम उतरले म्हणजे गुळ चारा म्हणजे किलोभर गुळ एक ढेपच आणली दहा दहा किलोची.
ओके.
मग आधी पुढं आणलं पुढं मग हे ना मग डायरेक्ट बादलीत मागवली काय ना
हं.
हां.
ओके.
हां
साधारण अ, आता तुम्ही किती दिवसापासून चालू करलंय?
तरी पण अं, दोन महिने होऊन गेलं हम्म.
2 महिने झाले. ज्यावेळेस बाबा डॉक्टरनी गायला कॅल्शियम लावलं त्यावेळेस काय ती ती त्यांचं काय मत होतं? गायचं परिस्थिती काय होईल किंवा गाय
त्याने आम्हाला काही सांगितलं नाही तर काय.
सांगितलं बोलले नाही का हाय सर
ओके.
हा.
ते म्हणले होते वाटतं ना, गाय बाबा उठणार नाही, ह्याची खात्री नाही काय?
ते उठते पण त्याला तुमचं तुम्ही बघा इंजेक्शन करतो करा करतो त्याच्यात तुमचं नशीब.
हा उठते परत देतो तुमच्या पद्धती तुमचं बघा म्हणला त्याला म्हणजे आणि ते तुरा पेंड हे चारा म्हणतात ना
पेंड ही चारा म्हणजे अपर पेंड
हां, हां.
तेवढंच
आहेच की चालूच आहे बंद कवायचं
म्हणजे पेंट चालू होती, सगळं चालू होतं.
चालू आहे.
हा चालू होतं हा
तरी पण गाय बसली होती.
हम्म.
मग अ, तुम्ही मिल्क चार चार्जर चालू केल्यापासून किती दिवसांना गाय उभा राहिली?
एक पंधरा सात उठाले मनान काय ते त्याला प-
पंधरा दिवसांनी. दोन टायमाला कचकाटून चारा आलो.
हं.
गावात असताना एक शंभर ग्राम घ्या ना सकाळी एक माप
ते आम्हाला ते माप दिले का नाही ते माप
हां.
संध्याकाळी चारत होत काय ना आमण्यातच काय ना
सकाळपारी फुल भरून चारा टाकत होतो पेंडीत. सकाळपारी पण संध्याकाळी बी.
ओके.
हा.
तर अ, काय वाटतं एकंदरीत जर समजा मिल्क चार्जर भेटलं नसतं किंवा तुला मला माहिती मिळाली नसती तर आज काय झालं असतं?
काही संपत उठत नाही त्याचा काय विषय नाही की त्याचा.
आमचं हे काय त्यातल्या त्यात असल्यामुळे आम्हाला त्यांची माहिती लागली म्हणून आम्ही हे केलं.
त्यांनी माहिती सांगितली म्हणून मी आपण हे केलं ना ते
आम्हाला बी काय माहिती होतोय.
बरोबर.
हम्म.
म्हणजे अ, त्यांनी तुम्हाला सांगितलं बाबा गाय तुमची बसली म्हणल्यावर ही चारा.
हा हा
हे असं असं औषध सांगते म्हणल्यावर मग आपलं बरं झालं मग आमची सून बी तर ह्यांच्यापाशी जाते ही बी येते ती आपले बस.
चारा म्हणजे तिच्या ते घेतलं काय ना
माहिती लागली ना.
हां, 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 हां.
त्यात मग ते
मग त्याच्यामुळं आम्हाला माहिती लागली.
ओके.
मग ते चालूच केलं काय नाही.
बरं मग बाकीचा काय बदल जाणवला तो दुधात वगैरे काय?
दूध पांढरं चिपट आहे.
दूध दूध पांढरं आहे.
हं.
अं, म्हशीचं दूध गोड लागते खायला काय ना हां.
गोड लागतंय.
हां.
पहिलं कसं लागायचं?
पहिले जरा थोडं शिव होतं काय ना हां.
सपक लागायचं.
हं.
आता ओके.
आता गोड लागतंय काय ना आणि ही मऊ पण आलो ना सरळ अंगावर चमक
आणि तुम्हाला अजून
अंगावर
म्हणजे अ, त्वचा वगैरे चांगली झाली तिची.
वाटते काय ना हां.
पहिली गायची परिस्थिती काय होती हो?
आता हात फिरला तर पूर्ण केस हायच मऊ लागते काय ना आता आता धुता नाही का नाही पूर्ण मऊ सूत लागते काय ना
हां, हां. हां.
हा.
आणि त्याच्या आधी?
नव्हतं एवढं खरमूड लागत होतं.
ओके. तर अ, हिची तब्येत जी होती पहिल्या तब्येतीत आणि आताच्या तब्येतीमध्ये काय हं.
फरक पडलाय फरक पडलाय.
किती फरक पडला असं वाटतं तुम्हाला?
निम्या पुढे फरक आहे.
अहो निम्मा झालाय.
हां.
जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के फरक पडला काय ऐंशी नव्वद टक्के फरक पडला
हां उगं काय अब त्यांना मध्येच म्हणलो होतो मी आम्हाला
हां.
काय हां फरक
फरक पडलाय.
हो.
ह्या गाईला फरक पडला.
पडला काय
मग आम्ही एक दिवशी गाडीवर मिळून आलतो गावाकडं मी येतो वाटत
आता सध्या
हां.
त्यांना म्हणलं आपल्या गाईच कसं काय?
पूर्ण हात फिरला तर नाही पूर्ण हायस मऊ सूत लागते काय
मी म्हणलं आता बरं आहे बाबा ठीक आहे म्हणलं. उगं ते पुढं चारल्यापासून आमचं गाई बरं आता उठते ना.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पण अजून उठते पण तिला ती मागं अजून अवसान नाही करते आहे. पण
म्हणजे अजून प्रमाण तुम्ही शे 50च ग्रॅम देताय.
पन्नास आहे.
हां.
आणि जर तुम्ही 200 ग्रॅम सकाळ संध्याकाळ जर एक 15 दिवस दिलं, तर तुमचा प्रॉब्लेम सगळा 100% सॉल्व्ह होणार आहे.
हां.
तर अ, तुम्ही मगाशी सांगत होता डॉक्टरांचा अनुभव थोडा सांगा ना, ते काय परिस्थिती किंवा काय झालं होतं तिला?
हम्म. ते नव्ह ते आमून खात नव्हते.
हं. कोणची ही गाय?
ठीक आहे.
म्हणजे आजारी पडली होती.
आजारी. हा.
मग काय केलं तुम्ही?
ते ना डॉक्टर एक इंजेक्शन केलं तेवढं ताप आलाय म्हणून.
हं.
मग परत म्हणला मेडिकलमधनं औषध आणा.
हं.
मग मी गेलो रिटर्न माघारी हाय चालू. मग मिल्क चार्जर पन्नास ग्रॅम तीन वेळा तेवढं पाजलं तिला.
बरं.
हाय श्यामून
कसं काय कसं पाजलं वगैरे काय?
बाटली
इनवलं बाटली तू पाण्यात.
बरं. बाटलीत तुम्ही 3 वेळा पाजलं.
तीन वेळा पाजलं.
मग अ, काय हां, मग काय फरक जाणवला?
तीन दिवस सकाळ संध्याकाळ. काय नाही हायशी मनानं खायला काय कायच नाही.
वैरण खायला लागली पेंट खायला लागली.
सगळं कायच मी
म्हणजे टोचायची गरज पडली नाही तुम्हाला?
नाही एकदा टोचलेलं
बोलवलंच नाही काय ना
हां.
पुन्हा बोलवलंच नाही आम्ही.
डॉक्टर बोलवलंच नाही काय ना हां काय सोन आहे
ओके, ओके. म्हणजे आता अ, तुम्ही ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केल्यापासून बरं तुमचं पहिला डॉक्टरचा खर्च आताचा खर्च काय वाटतं?
नाही डॉक्टर प्लेट जास्त नाहीच काय ना.
हं.
आता तर मी याला येऊच दिलं नाही काय ना.
म्हणजे मिल्क चार्जर दिल्यापासून विषय
नाही नाहीच.
नाही.
संपलाय.
हां हां.
तर अ, आता जे दूध आहे किती जात साधारण पहिले किती जायचं मिल्क चार्जरच्या आधी?
आता एक दोन टायमात पंधरा लिटर जाते.
बरं.
आधी जरा तेवढं जरा कमी होतं काय ना.
कमी होतं आणि तो
मी आता ह्या तर ते आता आटत आले ना आठवाय चालू आहे त्याला.
ओके, ओके.
हां.
म्हणजे तिचं क दूध अ, का कमी होऊन सुद्धा स्थिर आहे.
कमी हां स्थिर आहे.
आणि साधारण आता तुमचा दर दराचा जर विचार केला आपण किती वाटतं तुम्हाला दर वगैरे?
जरा आहे पंचवीस सव्वीस रुपये.
ओके.
हम्म.
म्हणजे पहिली क्वालिटीपेक्षा पहिल्या क्वालिटीपेक्षा जास्त क्वालिटी लागते. आता दरच कमी आलाय प्रश्न थोडा
जास्त लागते जरा. हां ते दर कमी आला त्यामुळे काय अडचण नाही ना ते.
हां.
दर जर असतं तर अजून दर वाढला असता काय नाही ह्याच्यावर खायला.
त्यामुळं ओके.
हां.
पण इतरांपेक्षा काय वाटतं?
हाय गुराय काय अडचण नाही काय नाही.
म्हणजे इतरांपेक्षा दर जास्त आहे.
दर आहे.
ओके. बरं तुमचा शेणाचा प- काय अनुभव आहे?
शेणाचा वास येत नाही काय नाही घट्ट मोठा.
शान काय नाही.
हं, पहिले कसं शेण पडायचं?
जरा थोडं पातळ होतं काय ना हम्म.
होय. तुमच्या सडाचा काय प्रॉब्लेम होता ना?
काय सोन नाही.
ओके. तर अ, आता जी तुमची ही जाणार आहेत सगळी तर अ, प- पहिल्या ह्या पाड्यामध्ये आणि आता या पाडीमध्ये काय बदल जाणार हम्म.
फरक पडला की. हा चमक हा केस भरपूर होते यांना
पहिली कशी केस बीस कशी होती ह्या पाड ह्या गा पाडीला पहिली खूप केस होती.
हा केस होती आज शेपमध्ये आहे काय ना ते चमकते हा चमक आहे काय ना
आज काय वाटतंय? म्हणजे एकदम चमकाय लागली.
तिला केस होती आडेलीला पांढरीला आता फरक पडलाय
ही ही सुद्धा पूर्ण पाक हे झाली ती
हा म्हणजे हिची सुद्धा केस कमी झालेली.
हा झालेली
केली हा सगळीच पूर्ण काही
नाहीतर पूर्ण अशी ह्या वर केस
हा
हा हा असे
आहे
मग सगळं तशी होती केस
होते हा असे होते.
अशी केस होती. आता बघायला गेलं तर एकदम क्लिअर झालंय.
हा क्लिअर दिसायला लागली.
पूर्ण क्लिअर झाले काय तिला दुःख झाली होती
ओके. बरं हिच्या दुःखाचा काय तुमचा अनुभव आहे?
हा
काय स्व काय विषयच नाही त्याचा मोकळा काय स्व नाही
म्हणजे दुःख क्लिअर झाले. ओके. तर अ, इतर जे शेतकरी आहेत किंवा दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्याला काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी आहे सांगत तुम्हाला चार वाटलं चारणार तर पण मीही केलंय तुम्ही करा असेल करा काय नाही हा फरक पडलाय
हम्म. म्हणजे तुम्हाला फरक पडलाय. ओके ओके.
मग आम्ही असं म्हणतोय तो गुरु आता बरी झाली आम्ही औष-
मी एक दोघाला म्हणलं
हम्म.
कुठं आणल्या तर पावडर आणतोय म्हणलं चारतोय म्हणलं
पण ते गपची बसले काय ना मी सांगितलं काय ना त्यामुळे आपण मग त्याच्या पद्धतीने ते ते बघेल काय ना आपल्याला पटले आपल्या आपण केले काय ना हा
हम्म हम्म हम्म. ओके. ओके ओके. बाकीच काय वाटतं बाबा एकंदरीत जी पावडर आहे काय वाटते पावडर चमा चमत्कार?
पावडर काय आहे काहीच वाटत नाही
म्हणजे पावडर चारल्यावर गोर व्यवस्थित राहते ती.
हा नाही हे फरक आहे याच्यात चांगला
ओके.
फरक पडला मग आम्हाला काय
हम्म.
हो काय बाबा आपल्याला झालाय म्हणून
हो आता कसं आपल्याला काही हे नाही फरक पडला आपले गोरं अंग सु पूर्ण मसूत आहे काय ना हात फिरला तर केस अजून पूर्ण निघते ते काय ना अजून मध्ये मरते
म्हणजे केस निघून जाऊन एकदम चकचकीतपणा वाढत चाललाय.
हा आता धुताना पाणी टाकलं तर हात वरून फुरला मऊसूत लागते
चमक राहते काय ना
हा हा पहिलं
हा पहिले लागत नव्हते
मऊ लागत नव्हती काय हा
खडबडीत लागायचं.
हा ते पावडर खाल्ल्यापासून आमच्या गोराशीने फरक पडलाय हम्म.
ओके. ओके ओके ओके. ठीक आहे.
आज जवळ दोन तीन बादल्या झाल्या त्या
हा.
हम्म.
अजून
काय वाटतंय महाग वाटतंय का कसं वाटतंय?
हा काय कसं आहे थोडं मग दूध भरपूर असं मी काय वाटत त्यात हे झाकून बी जाते काय ना त्याचं काय
आता तर हा.
पण अं, कसं आहे आता बघा अं, त्याचा जे फायदा आहे ते तुम्हाला काय वाटतंय?
वाटत नाही
म्हणजे त्याचं आता बरीच लोक मिनरल मिक्सचर चारते ती.
हम्म.
त्या मिनरल मिक्सचरपेक्षा किंवा तुम्ही ह्याच्यात चारलंय का मिनरल मिक्सचर वगैरे?
नाही नाही आता चालेल केलं
बर ओके. तर काय वाटतं तुम्हाला ही जी पावडर चारल्यावर अं, गोठ्यातलं वगैरे आजार पूर्ण कमी होते?
आजार पूर्ण कमी झाला काय कमी झाला काय
ओके. ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद.
नाही.